अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे एप्रिल महिन्याचे वेतन रखडले. लाडकी बहीण प्रोत्साहन भत्त्याचाही पत्ताच नाही. Salary of anganwadi workers. सर्व ताईंना आणि बंधूंना नमस्कार. सर्वांचं Smart PreSchool Education हे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. अंगणवाडी कर्मचारी म्हणजे काम ढीगभर आणि वेतन मूठभर अशी काहीशी अवस्था शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची करून ठेवलेली आहे. तर जाणून घेऊया अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाविषयी माहिती या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईवरून ही न्यूज आहे. राज्यातील 2,21,262 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचा मानधन आणि ऑक्टोबरपासूनचा प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही. तो त्यांना त्वरित देण्याची मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. महिला व बालविकास विभागाशी संबंधित कोणत्याही कामासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना गृहीत धरले जाते. मात्र त्यांना मानधन द्यायची वेळ येते तेव्हा विभागाकडून बरेचदा विलंब केला जातो. यावर नाराज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एप्रिल महिन्याचे मानधन ताबडतोब द्यावे, तसंच लाडकी बहीण योजनेचे फॉर्मचे पैसे ऑनलाईन करण्याचे जे प्रोत्साहन भत्ता आहे ते पण लवकरात लवकर देण्यात यावे अशी मागणी केली आहे. एप्रिल संपला तरी पण वेतन नाही. एकात्मिक बालविकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमार्फत केले जाते. परंतु या कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचे वेतन आता पूर्ण एप्रिल संपला तरी पण अजूनपर्यंत आलेलं नाही. अंगणवाडी सेविकांना 13,000 रुपये आणि मदतनीसांना 7,000 रुपये असं मासिक मानधन त्यांना मिळतं. तसेच अंगणवाडी सेविकांना मासिक 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता तर मदतनीसांना 1,000 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर 2024 पासून, जेव्हापासून GR निघाला तेव्हापासून मिळालेला नाही, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली. 6 महिने ते 3 वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाड्यांमार्फत केले जाते. तसेच आरोग्यसेवा, लसीकरण मोहिमा आणि विविध योजनेचे काम, तसेच 3 ते 6 वर्षाच्या बालकांना पूर्वशालेय शिक्षण देण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करत असतात. विविध योजनांबाबत सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अंगणवाडीतील कामे करत असताना त्यांच्याकडे अन्य काम करण्यासाठी वेळच राहत नसल्याने त्यांच्याकडे उत्पन्नाची इतर साधने नाहीत. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे.
अंगणवाडी सेविकांचे मानधन थकीत. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अजूनही त्यांचे मानधन मिळालेले नाही. लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरून घेण्यासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार होता. एकीकडे लाभार्थी महिलांना आतापर्यंत 8 हप्त्याचे पैसे आलेले आहेत, मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत त्यांचा लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता एक रुपयाही सरकारकडून मिळालेला नाही. याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. तरी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न त्रास देता लवकरात लवकर त्यांचे वेतन आणि त्यांचा प्रोत्साहन भत्ता जमा करावा. कारण अंगणवाडी कर्मचारी ह्या मध्यमवर्गीय कर्मचारी असून त्यांच्या मानधनाव्यतिरिक्त कोणतेही पैसे नाही, त्यावरच त्यांचे संसार चालतात, त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे. तरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर मानधन उपलब्ध करून द्यावे, अशी राज्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी यांच्याकडून शासनाला विनंती. मैत्रिणींनो, तुम्हाला शासन इतर योजनेचे काम करण्याचा प्रोत्साहन भत्ता ताबडतोब पाठवत नसेल तर विविध योजना ज्या सरकार काढतात आणि त्यांचे काम तुम्हाला करायला लावतात, ते काम तुम्ही टाळले पाहिजे असं मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.